नमस्कार मैत्रिणींनो, सौ.Lata's recipe या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. हे बघा, आज मी तुम्हाला भरलेली सिमला मिरची दाखवत आहे. ह्या सिमला मिरचीसाठी मी ही धुवून घेतलेली आहे. आता ह्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे, जिरं आणि हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकू आणि थोडी आलं लसूण पेस्ट टाकू वाटल्यानंतर केलेली आहे. आता हे मी सर्व मिक्सरला वाटून घेत आहे. का हे मी सर्व वाटून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर जाडसर वाटलेलं आहे. आणि ही आलं लसूण पेस्ट, हे मीठ. आता हे आपण सर्व मिक्स करू. आणि मिरचीमध्ये भरू. हे बघा, हे मिरच्या भरून झालेल्या आहे. ही एक मिरची. आता मी गॅसवर मिरची टाकत आहे शिजायला. हे बघा, दोन चमचे तेल टाकायचं आणि ही भरलेली मिरची आता टाकलेली मिरची अशी दोन वेळा हलवून थोडी होऊन द्यायची. हा मसाला आपण मिरची शिजल्यानंतर टाकू. आता गॅस कमी करून वाफेवर होऊन द्यायचे आहे झाकण ठेवून. हे बघा, एकदा हलवून घ्यायची वाफेवर. एका बाजूने झालेली आहे, आता दुसऱ्या बाजूने हलवायची आणि परत आपण थोडा वेळ झाकण ठेवू. आणि याच बरोबर आज मी तुम्हाला दाखवत आहे, हे बघा, ही गावावरून आणलेली ही गावावरून आणलेली लसूण पात आहे. या पातीची चटणी मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे पुढं थोडंसं लाल लाल झालेलं आहे, हे आपण असं काढून टाकू. हे बघा, आपली मिरची झालेली आहे. आता हा जो थोडासा मसाला राहिला होता हा आपण टाकू. आणि एक दोन मिनिटं परत वाफ देऊ. हे बघा, आपली भरलेली सिमला मिरची तयार झाली आहे. हे बघा, ही आपली भरलेली सिमला मिरची तयार झाली आहे. हे बघा, ही पात मी कापून घेतलेली आहे. हे त्याच्याबरोबर ह्या दोन चार हिरव्या मिरच्या, पात तिखट असते म्हणून हिरवी मिरची कमी घेतली, मीठ आणि एक चमचा जिरं. हे आता आपण मिक्सरला वाटून घेऊ. हे बघा, हे मी वाटून घेत आहे. पातीची चटणी वाटून झालेली आहे. मी एका वाटीत काढत आहे. हे बघा, ही भरलेली आपली सिमला मिरची आणि ही लसणाच्या पातीची चटणी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.